नमस्कार, माझे नाव साक्षी गजानन मस्के. मी दुसरी शिकत आहे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बामणी. माझे वर्ग शिक्षक कथा मुख्याध्यापक श्री गोविंद गव्हाणे सर. मी एक मराठीचा धडा वाचून दाखवणार आहे. माझी नात सोनाली हसऱ्या चेहऱ्याची, सर्वांना आवडणारी. आम्ही सर्वजण तिला लाडाने सोनू म्हणतो. सोनूला खूप मित्रमैत्रिणी आहेत. सोनूला लगोऱ्या खेळायला आवडते. मैत्रिणीसोबत ती क्रिकेटसुद्धा खेळते. शनिवारी सोनू शाळेतून घरी आली. मला म्हणाली, "आजी गं, मी खेळायला जाते. मैत्रिणी माझ्यासाठी थांबल्या आहेत." मी म्हणाले, "तू लवकर परत ये." सोनू म्हणाली, "हो आजी, मी येते परत लवकर." खेळून झाल्यावर सोनू घराकडे परत येत होती. नवीन ट्रॅक्टर घेऊन येताना तिला दादा दिसला. तो दारासमोर थांबला. सोनाली ट्रॅक्टर पाहून उभी राहिली. दादाला प्रश्न विचारू लागली. सायंकाळी सोनालीचे बाबा पाहुण्यांना घेऊन घराकडे आले. थोडा वेळ गप्पा झाल्या. सर्वांची जेवणे झाली. सोनालीने अभ्यास केला. गोष्टीचे पुस्तक वाचत झोपी गेली. नमस्कार, माझे नाव कार्तिक किरण काळे, वर्ग दुसरा. माझ्या शाळेचं नाव जि.प.प्रा.शा. शाळा बामणी. माझे वर्ग शिक्षक श्री गव्हाणे सर. मी आज तुम्हाला एक धडा वाचून दाखवणार आहे. त्या धड्याचं नाव चंपकला शाबासकी मिळाली. चंपकला शाबासकी मिळाली. चंपक डोंगर गावी राहायचा. गाव त्याला सुंदर सुंदर आ होला हो हला एक मात्रा होते होते. चंपकला गाव आवडायचे. चंपकचे सुरेश मामा शहरात राहायचे. त्याला तो मला मामाकडे शहरात शिकायला गेला. चंपक शिकून मोठा झाला. चंपकला काम करायला आवडायचे. चंपकने नगरपालिकेची परवानगी मला मिळवली. मामांनी मला मदत केली.
ठीक आहे, ठीक.
चंपकने.
ठीक.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रामेश्वर अंगद मस्के. मी आज तुम्हाला एक धडा म्हणून दाखवणार आहे.
त्या धड्याचे नाव आहे चतुर हिराबाई. चतुर हिराबाई. पहाट झाली. माणिक पेतून उठला. हेर पाहिले दोन बैलांपैकी एकच बैल दिसला. माणिकने बायकोला मारली. दोघांनी सगळीकडे बैलाचा शोध घेतला. बैल सापडला नाही. दुसऱ्या मात्र बैल चोरीला गेलेला होता.
ओके.